इतिहासा इतिहासाचा जर आपण विचार केला नाही, भूतकाळाचा विचार केला नाही, तर आपण तर आपण पुढे जाऊ शकत नाही.
स्वतःचा भूतकाळ, स्वतःचा भूतकाळ होता.
काय सांगायचं?
मागचा भूतकाळ जर आपण सोडून दिला, भूतकाळ जर आपण सोडून दिला तर आपण मागं कसं जगलो, कसे दिवस काढले, काय त्रास होता, कशामुळं होता, कोणामुळं होता, हे जर आपण लक्षात नाही घेतलं तर मग पुढच्या योजना आपण कसं काय क तो विचार आपण केलाच पाहिजे.
तेच सांगायला लागले.
म्हणजे ही इथंच आपली गफलत होते, म्हणून हा विषय महत्त्वाचा. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे, भूतकाळाचा विचार करायचा की नाही.
महत्त्वाचा मुद्दा.
काही लोकांना वाटतं कशाला भूतकाळाचा विचार करायचा, जुनी मढी उकरून काढायची, खपल्या काढायच्या. लोक नाही म्हणतात नाही का, असं म्हणतात ना, खपल्या कशाला काढ. तर तुम्ही जर जुने दिवसाचा विचार केला नाही, बाबासाहेबांनी असं केलं असं चाललं असतं का? बाबासाहेबांनी तर याचं उत्खनन करण्यासाठी त्यांनी इतकं लिखाण केलं, इतकं वाचन केलं, तर ते थेट अडीच हजार वर्ष, अडीच हजार वर्ष काय Buddha च्या, Buddha हा बौद्ध काळ जो आहे अडीच हजार वर्षाचा, त्याच्या पाठीमागं ते म्हणजे पाच दहा हजार वर्ष पाठीमागे गेलेले आहेत, वीस हजार वर्ष पाठीमागे गेलेले. त्यांनी म्हणजे सगळं त्यांचा जो विषय होता मानववंशशास्त्र, की माणसाची निर्मिती झाली म्हणजे नेमकं काय झालं आणि माणसाच्या जीवनात हे असे अनुभव काय येतात, यातनांचे दुःखांचे अनुभव काय येतात, माणूस विचलित का असतो, माणसाचा स्वभाव असा का असतो, माणूस हा चिंता का करत असतो, माणसामध्ये भीती का असते, माणूस म्हणजे काय, हा विषय त्यांचा पहिला विषय होता मानववंशशास्त्र, अँथ्रोपॉलॉजी. त्याच्यामुळे भूतकाळाचा विचार हा तुम्ही करा नाही तर नका करू. भूतकाळ म्हणजे आपलं मन आहे, आपल्या मनातले जे संस्कार आहे, आपल्या मनातल्या ज्या ज्याला आपण मेमरी म्हणतो, आठवणी, आठवणी काय,
भूतकाळ आहे.
तुम्ही भूतकाळ नाकारू शकत नाही. तुम्ही किती म्हटले मी विचार नाही करणार, तरी तुमचा भूतकाळ हा तुमच्या मनात आठवणीच्या रूपानं असल्यामुळे, संस्कारांच्या रूपात असल्यामुळे विचार केल्याशिवाय तुम्ही राहू शकत नाही. आणि तो त्रासदायक असल्यामुळे आपल्याला वाटतं की नको जुने विचार करायला, पण ते विचार, ते भावना, ते संस्कार कुठे जाणार आहेत? ते तर आपल्या मनातच आहेत ना.
ते तुम्हाला झोपेतही त्रास देतात, म्हणून स्वप्न पडतात माणसाला. स्वप्न पडतात म्हणजे काय, तुमचे जुने दिवस किंवा जे जुने म्हणजे सगळं सगळं काय म्हणतो आपण, स्वप्नामध्ये सगळं माहितीचंच येतं कुठं असं नाही, पण त्याचा धागा तर भूतकाळातल्या त्या आठवणीतच असतो.
बरोबर.
नाही, अ, भूतकाळातील ज्या अप्रिय घटना असतात त्याची आठवण येणे सारखं, म्हणजे स्वतःला त्रास करून घेणं.
हा म्हणजे येणारच ना. नाही नाही, तुम्ही तुम्ही मुद्दा म्हणून त्रास नाही करून घेत. एक मिनटं एक मिनटं बाई, एक मिनटं एक मिनटं एक मिनटं एक मिनिट, इकडे लक्ष द्या, कारण हे रेकॉर्डिंग चालू आहे, तुमचा आवाज इथे रेकॉर्ड होतो आणि हा तुमच्या याच्यात येईल मग व्हिडिओमध्ये.
मावशी.
हाच हाच मुख्य मुद्दा आहे. ज्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो त्या त्रासातून बाहेर यायचं असेल तर त्या गोष्टीचा मुद्दाम विचार केला पाहिजे. मुद्दाम विचार केला पाहिजे. ही बाबासाहेबांची Buddha आंची शिकवण आहे. हे शिकायचं आपल्याला, हेच आपल्याला शिकायचं. चांगला चांगला विषय हा. आपल्याला जर आपण भूतकाळ नको, अप्रिय आहे, आपल्याला ते त्रासदायक आहे म्हणून मी त्याचा विचार करणार नाही, तर ते असंच आहे की आपल्या पोटामध्ये काहीतरी आजार आहे, काहीतरी गोळा आला आहे, काहीतरी झालंय आणि आपण म्हणतो की नाही मला त्याकडे लक्ष नाही द्यायचं, आपल्याला त्रास होतोय त्याचा आणि आपण काय म्हणतो, नाही मला त्याकडे लक्ष नाही द्यायचं, छोटा गोळा आहे, छोटा त्रास आहे आणि मी म्हणतो मला लक्ष नाही द्यायचं. आता काय होईल, एक एक महिना टाळाल, दोन महिने टाळाल, तीन महिने टाळाल, सहा महिने टाळाल आणि एक वेळ अशी येईल की तो गोळा जो आतली गाठ जी आहे ती मोठी मोठी होत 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 ते जीवघेणी होईल, मग तुम्हाला त्रास जास्त होईल.
ते वाढत जाईल. ते दुखणं वाढत जाईल.
म्हणजे तुम्ही छोटा असताना जेव्हा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं त्याचा तो परिणाम आहे. कारण भीती वाटते, नको बा डॉक्टर दाखवलं तर मग डॉक्टर काहीतरी आपल्याला उपचार असा सांगेल का तो आपल्याला जमणार नाही, परवडणार नाही, किंवा ऑपरेशन सांगेल मग ते जास्त त्रास, असा विचार करूनच आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आता आप आमच्या मॅडमचाच हे म्हणजे माझ्या पत्नीचा, तिच्या पोटामध्ये एक फायब्रॉइड हे असतं ना, म्हणजे काय म्हणतात पिशवीला गाठ, तर ती छोटी असताना तिनं ते दुर्लक्ष केलं आणि दुर्लक्ष करत राहिली आणि नंतर एक वेळ अशी आली का ती अडीच किलोची गाठ होती, अडीच किलोची, आणि मग ते असह्य झालं.
त्याच्यात ती जाऊ शकली असती, शेवटी ऑपरेशन करून काढावी लागली. पण ती ती म्हणायची की हा त्रास माझा फार जुना आहे. त्रासातून मुक्त व्हायचं असेल तर त्रासाकडे लक्ष द्यावं लागतं. तुम्ही जेवढं जास्त त्रासाकडे दुर्लक्ष कराल, यातनांकडे दुर्लक्ष कराल, प्रश्नांकडे दुर्लक्ष कराल, आठवणींकडे दुर्लक्ष कराल, भूतकाळाकडे दुर्लक्ष कराल, तो मुद्दा जास्त त्रासदायक होतो. म्हणूनच माणसं काय करतात, चला आपण टी व्हीत रमू, आपण देवधर्म करू, आपण ध्यान करू, आपण दुसरीकडे लक्ष देऊ, पण प्रश्न स्वतः स्वतःकडे लक्ष नाही देणार, स्वतःचा प्रश्न समजून नाही घेणार. नको, मला भीती वाटते. भीती वाटते तर का भीती वाटते, काय कारण आहे भीती वाटते? तर ते कारण लक्षात आलं तर ती भीती जाते. हे आपल्याला शिकून घ्यायचं. हा तो हा तो आपला विषय आहे. जागृतीचा विषय तो आहे का जो त्रास आहे, ज्या यातना आहेत, त्या यातनाच लक्षात घ्यायच्या आणि याला धाडस पाहिजे. अनेक लोक बाबासाहेबांच्या आधी अनेक लोक अस्पृश्यतेचा शिवाशिवीचा विचारच करायला नको म्हणतात. आणि मग ते संतां संतांनी सांगितलं, जसं सांगितलं, ठेवेली आनंद तैसे ती राहावे, चित्त असू द्यावे समाधानी, नका बघू ते जाती हे देवाने निर्माण केलं केल्यात, त्यांनी आपल्याला जन्माला घातलं, मग तोच प्रश्न सोडवील, त्याच्याकडे दुर्लक्ष करा. हे बाबासाहेबांच्या आधी सगळ्या संतांनी सांगितलं, समाजसुधारकांनी सांगितलं. बाबासाहेब म्हणले नाही, हा आमच्या नरदेहावरचा कलंक आहे, तो आम्ही धुवून काढू. असे शब्द आहेत ना,
बरं. हो, बरोबर. असेच आहे.
आमच्या नरदेहावर अस्पृश्यता हा आमच्या, महात्मा गांधी म्हणायचे हा ईश्वर, ये ईश्वर के प्रति अपराध है, हा ईश्वरा ईश्वराचा अपराध करताय तुम्ही, अस्पृश्यता पाळताय. बाबासाहेब म्हणले नाही, हा ईश्वराचा अपराध नाही, हा आमच्या नरदेहावरचा कलंक आहे आणि तो आम्ही धुवून काढणार. काय केलं, ईश्वरावर भरोसा ठेवण्याऐवजी मी अस्पृश्य का आहे आणि माझा अस्पृश्य समाज अस्पृश्य का आहे, याचं मूळ कुठं आहे. मग मगाशी जो मुद्दा म्हटलो की जन्मसिद्ध श्रेष्ठता, पवित्रता, हे जे इतर लोक सांगतात की तुम्ही जन्मानेच पवित्र आहात,
धर्माचा.
तुम्ही जन्मानच बहिष्कृत आहात आणि अपात्र आहात हे त्यांनी सांगितलं ना आपण ऐकलं.
मानलं.
बाबासाहेब म्हटले नाही, हे तुम्ही म्हणता आम्ही अपवित्र आहोत, पण आम्हाला नाही वाटत आम्ही अपवित्र आहोत. आम्ही माणसासारखी माणसं आहोत आणि आम्ही माणुसकी प्राप्त केल्याशिवाय शांत बसणार नाही. माणुसकी प्राप्त करायची असेल तर धर्मांतर करा, सोडा ते, ते वातावरण सोडा. तर जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही विषय हातात घेता, त्याच्याकडे लक्ष देता, त्याच्यावर तुम्हाला उत्तर सापडतं. आणि तुम्ही म्हटलं की नाही, मला प्रश्न हातात नाही घ्यायचा, मला सोडून द्यायचा आहे, तर मग तुमचा त्रास म्हणजे आपला त्रास आणि आपल्या मुलाबाळांचा त्रास, पुढच्या पिढ्यांचा त्रास हा वाढत जातो. बाबासाहेबांच्या आधी सगळ्यांनी तेच केलं, सोडून दिलं, म्हणून हजार वर्षे इथे अस्पृश्यता राहिली. आणि बाबासाहेब म्हणले नाही, मी तो मुद्दा हातात घेणार. आणि अनेक लोकांना त्यांनी तो मुद्दा विचारात घ्यायला प्रवृत्त केलं, चळवळ उभी राहिली, त्याचे परिणाम आपण आता पाहतो. आता पुन्हा ती गोष्ट लक्षात घेण्याची आवश्यकता आहे, म्हणून आपण जागृतीची कार्यशाळा हा मुद्दा घेतो. पण आपल्याला इथं दोन दोन अर्थानं हे बघायचं की Buddha नं जागृती कशा अर्थानं सांगितली, ज्याला पालीमध्ये sati म्हटलंय, आणि बाबासाहेबांनी जागृती कशा अर्थानं सांगितली ते आपल्याला पाहायचंय. हे दोन विषय आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आणि बघायचं याच्यातून काय मिळतं. आज आपण आता पाच सात लोक आहोत. आता वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ज्या हे कार्यशाळा घेतो, ही कार्यशाळा आहे म्हणजे वर्कशॉप आहे. म्हणजे इथं काय करतो आपण, काहीतरी कार्य करतोय. आता इथं काय कार्य करतोय आपण? विचार करायचं कार्य करतो, जागृत व्हायचं काम करतो, विचार करायचं का काम करतो. जे विचार करायला मन आळस करतं, नको वाटतं त्याला, कशाला डोकेदुखी, कशाला त्याचा विचार करायचा. आणि जर आपण तो आळस अजून पोसला, अजून त्याला उत्तेजन दिलं, तर तो आळसच आपल्यासाठी जीवघेणा ठरतो. म्हणून स्फूर्ती निर्माण व्हायची असेल, आपल्याला जर आपल्यामध्ये चैतन्य निर्माण करायचं असेल, शक्ती निर्माण करायची असेल, तर आपल्या जीवनाकडे आणि भूतकाळाकडे आपल्याला मुद्दाम डोळे उघडे ठेवून पाहणं गरजेचं आहे. त्याचं नाव जागृती.